मारवती मारवती म्हणित ग सारा गाव, म्हणित व सारा गाव ना ब्रह्मचारी त्याच नाव. बाई सकाळ उठून सैज गेले मी पेडला, राजा माझ्या मारवतीची वदज लिंबाच्या झाडला. बाई सकाळ उठून सैज गेले सीकड, मारवती घोड्यावरी व राम रथावरी व चढ. बाई सकाळीच्या पारी धरणीच दर्शन, कसा प्रकसला बाई नांगणी व माझ्या नारायण. बाई अशीच्या बाहेर वाडा 32 खांबचा.